राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 2 सप्टेंबर 2025 रोजी एका अल्पवयीन मुलीचं अपहरण झाल्याबाबतचा गुन्हा दाखल होता. काल दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी सदर मुलीचा शोध घेऊन तिचा आपण जबाब नोंदवून ती सदर अवधीमध्ये एका दूरच्या नातेवाईकाकडे घरी वाद झाल्यामुळे निघून गेलेली होती असे सांगितल्याने तिचा तसा जबाब नोंदवलेला आहे. परंतु तरी सदर अपहरण जे आहे, तर त्याची अजून शहानिशा करणे बाकी आहे. निश्चितच मुलगी जरी म्हणत असली की पालकांच्या सोबत झालेल्या वादातून तिचं अपहरण म्हणजे ती निघून गेलेली होती, परंतु तपासाचा भाग म्हणून ती खरंच स्वतःहून निघून गेलेली होती आणि ज्यांच्याकडे ती राहिली त्यांनी गोपनीय माहिती का बरं ठेवली याचा तपास सुरू आहे. तसेच सदर मुलीचा शोध घेत असताना राहुरी पोलीस स्टेशन कडून मागील 2 वर्षामध्ये 9 वर्षात जे अपहरण झालेल्या एकूण 100 मुलींचा शोध घेण्यात आलेला आहे आणि ही मुलगी 100वी मुलगी जिचा आम्ही शोध घेतलेला आहे. राहुरी पोलीस स्टेशन अंतर्गत ऑपरेशन मुस्कान अंतर्गत माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये मागील 9 वर्षात अपहरण झालेल्या 100 मुलींचा मागील 2 वर्षभरामध्ये शोध घेण्यात आलेला आहे. आणि सदर अपहरण झालेल्या मुलींशी ज्यावेळी आम्ही चौकशी केली असता अशी बाब प्रकर्षाने लक्षात आलेली आहे की बऱ्याच वेळी सोशल मीडियाचा वापर, मोबाईलचा अतिरेकी वापर, त्यानंतर काही जी आरोपी आहेत ती काही कधी कधी मुलींना देत असलेले प्रलोभन याचा परिणाम होऊन मुलींचे अपहरण झालेले आहे. तरी आम्ही याद्वारे सर्व शाळा, महाविद्यालय तसेच पालकांना हे आव्हान करतो की आपल्या पालकाकडे मोबाईल देत असताना त्याचा वापर तो कशा पद्धतीने करतो यावर बारकाईने लक्ष ठेवावे. आजकाल सोशल मीडिया जो आहे त्याच्यामध्ये क्लँडेस्टाईन मॅनरमध्ये छुप्या पद्धतीने मुलं एकमेकांशी, मुली एकमेकांशी जो काही संपर्क साधतात, हिचं जे काही ट्रेंड वाढत आहेत, तर हे निश्चित धोकादायक असून काही राष्ट्रांमध्ये, उदाहरणार्थ ऑस्ट्रेलियामध्ये मागच्या महिनाभरातच सोशल मीडियाच्या वापरावर लहान मुलांना बंदी घालण्यात आलेली आहे. आपल्याकडे जरी बंदी नसली तरी परंतु सजगपणे त्याच्यावर मुलं वापरत असलेले सोशल मीडियावर लक्ष ठेवावे, जेणेकरून अशा अपहरणाच्या घटना घडणार नाही.